आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 29 मार्चला रविवारी गुढीपाडवा हा सण आहे. गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा सण आहे. आणि बघा, मराठी नवीन वर्षाला या दिवसापासून सुरुवात होते. रामाने रावणाचा वध करून ते यशस्वीरित्या अयोध्येला याच दिवशी आलेले होते आणि तेव्हा सगळ्या लोकांनी हा दिवस गुढ्या उभारून, म्हणजेच काय तर जो उत्साहाचा जो ध्वज आपण म्हणतो तो उभारून हा दिवस साजरा केलेला होता. त्यामुळे बघा, गुढीपाडव्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे. गुढीपाडव्या दिवशी आपण अनेक शुभ कामं करू शकतो. गुढीपाडवा म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही वाहन खरेदी करू शकता, जागा खरेदी करू शकता, सोने, नाणे, चांदी किंवा ज्या काही तुम्हाला मोठ्या वस्तू घ्यायच्या आहेत घरासाठी, फ्रीज म्हणा, इलेक्ट्रिक अप्लायन्सेस म्हणा किंवा आणखी काहीही मोठ्या वस्तू घ्यायच्या असतील, दुकानाचं ओपनिंग करायचं असेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करू शकता. असा हा अत्यंत शुभ असा मुहूर्त असतो. बघा, गुढीपाडव्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर एक काम करायचं आहे आणि हे काम शक्यतो जर महिलांनी केलं तर ते अतिशय जास्त शुभकारक मानलं जातं. तर कोणतं ते काम आहे? बघा, गुढी आपल्याला सकाळीच उभारायची असते. गुढीपाडव्या दिवशी जी गुढी आहे ती आपल्याला शुभ मुहूर्तावरती उभारायची असते. तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30-9 वाजेपर्यंत ही गुढी उभारू शकता. शक्यतो दुपारी 12च्या आतच आपल्याला सकाळी लवकरच ही गुढी उभारायची आहे. आणि बघा, गुढीपाडव्या दिवशी सकाळी उठल्यावर गुढी उभारायच्या आधी पण आपल्याला हे काम करायचं आहे. कारण बघा, या दिवसापासून चैत्र नवरात्राला सुरुवात होत असते. रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र जे आहे ते चालत असतं आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची होईल तशी सेवा करायची आहे. घरातील महिलांनी कुलदेवीसाठी नक्कीच कुळाचार हे केले पाहिजेत. तर गुढीपाडव्या दिवशी आपल्याला कोणतं काम हे उठल्याबरोबर करायचं आहे ते आपण बघूया. तर बघा, गुढीपाडव्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. शक्य असेल तर तुम्ही 4:30-5 वाजता उठायचं आहे. आणि बघा, आपल्या घराची जी
स्वच्छता आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता स्वच्छता म्हणजे काय, अगदी डीप क्लिनिंग आपल्याला सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी करायची नाही आहे, तर जे रोज आपण झाडून काढत असतो, त्याचबरोबर आपण फरशी पुसत असतो, ही कामं तुम्ही लवकर उठून करून घ्यायची आहे. अगदी आंघोळीच्या आधी जरी तुम्ही केलं फरशी पुसणे, झाडून काढणे तरीही चालेल, पण जर तुम्हाला ते योग्य वाटत नसेल तर तुम्ही आंघोळ केल्यानंतर झाडून फरशी हे कामं करू शकता. फक्त त्यानंतर चांगला स्वच्छ तुम्ही हातपाय तोंड धुवायचे आहेत. त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करायची आहे, अंगणाची स्वच्छता करायची आहे, झाडून काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही आधीच फरशी वगैरे पुसून घ्या आणि नंतर तुम्ही आंघोळीला गेलात तरी चालेल. आता आंघोळ करताना त्यामध्ये थोडासा तुम्ही कडुलिंबाचा पाला जो आहे तो टाकायचा आहे आणि त्याने त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. कडुलिंब जो असतो तो आरोग्यासाठी अतिशय चांगला असतो. त्यामुळे बघा या गुढीपाडव्या दिवशी आपल्याला कडुलिंबाच्या पानं जे आहेत ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याने आंघोळ करायचे आहे. यामुळे आपल्या शरीरावर असलेले जे काही जंतू असतात तर ते सगळे दूर होतात. त्यामुळे बघा घरातील प्रत्येक सदस्याने हे काम करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा पाला, त्याचबरोबर थोडंसं दही आणि हळद हे टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर बघा आता आपल्याला पहिलं काम काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. आता बघा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा मग आदल्या दिवशीच एक चांगला नारळ आणून ठेवा, पाण्याचा नारळ आणून ठेवा, एक गजरा आणून ठेवायची आहे आणि त्याचबरोबर आंब्याची पानं आणून ठेवायची आहेत किंवा मग विड्याची पानं वापरली तरी चालेल. आणि आपल्याला गुढीपाडव्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान करून घ्यायचं आहे. घराच्या आधी स्वच्छता करून घ्या, स्नान करून घ्या आणि त्याचबरोबर बघा जो उंबरठा आहे तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. गोमूत्र टाका आणि उंबरठा छान स्वच्छ करून घ्या. तुम्ही उंबरठ्यावरती शक्य असेल तर हळदीचं लेपन करा, म्हणजे हळदीमध्ये पाणी किंवा गोमूत्र टाकून त्यावरती हळद अशी लावायची आहे. आता बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामधला दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरातला दिवा तुम्ही आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवा, देव पण तुम्ही स्वच्छ करून ठेवा आदल्या दिवशी चालेल, किंवा त्या दिवशी तुम्हाला शक्य झालं आंघोळ करून स्वच्छ करणं तर गुढीपाडव्या दिवशी तुम्ही स्वच्छ करा, किंवा आदल्या दिवशी शनिवार आहे तर तुम्ही देवांची स्वच्छता करू शकता. दिवा वगैरे छान घासून ठेवा. आता बघा आपल्याला काय करायचं आहे तर देवघरातला जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. एक तुम्हाला कलश घ्यायचा आहे. तांब्याचा घ्या किंवा मग कुठलाही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्या. त्या स्वच्छ पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं, सुपारी, एखादं फूल टाका. त्यामध्ये 5 आंब्याची पानं शक्यतो वापरा या दिवशी. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तो ठेवायचा आहे. आंब्याची पानं नसतील तर विड्याची पानं वापरली तरी चालेल, काही हरकत नाही. आता नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. शेंडीचा भाग वर आला पाहिजे. नारळाला हळद कुंकू व्हायचं आहे. एक तुम्ही डिश घ्या, स्टीलची डिश घेतली तरी चालेल. त्यामध्ये तांदूळ घ्या, हळद कुंकू त्यावर व्हा आणि तो कलश जो आहे तो त्या तांदळावर ठेवायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा, तुमचं देवघराची जी वरची पायरी आहे तर तिथे तुम्ही हा कलश जो आहे तो ठेवायचा आहे. <clears throat> कलशाला गजरा अर्पण करायचा आहे. आता बघा, हात जोडून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायचं आहे. चैत्र नवरात्र या दिवसापासून सुरू होतं, त्यामुळे बघा आपल्या कुलदेवीचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आज जो शुभ दिवस आहे गुढीपाडव्याचा आणि चैत्र नवरात्र सुरू होत आहे, तर माझ्या घरामध्ये नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद राहावा आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये नेहमी चैतन्य राहावं, त्याचबरोबर सुखसमृद्धी भरभराट राहावी याची अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तो कलश तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. बाकी नंतर तुम्ही नित्यदेवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला बघा जो कलश आहे आपल्या कुलदेवीसाठी तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे गुढीपाडव्या दिवशी. बघा, चैत्र नवरात्राची पण सुरुवात होते या दिवसापासून, रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र सुरू असतं गुढीपाडव्यापासून.
आणि बघा, गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत जे चैत्र नवरात्र असतं तर या नवरात्राच्या काळामध्ये आपल्या कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, आपल्या कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असावा, यासाठी आपल्याला हा कलश जो आहे तो देवघरात ठेवायचा आहे. आता बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही कधीच कलश स्थापना केलेली नाही तर तुम्ही गुढीपाडव्यापासून अशा प्रकारे हा जो कलश आहे तो तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे रामनवमीपर्यंत. आणि रामनवमीनंतर हा कलश तुम्ही काढू शकता. जो नारळ आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा. जे काही साहित्य आपण कलशामध्ये वापरले ते पाण्यामध्ये विधिवत विसर्जित.
करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे आधीपासूनच कलश स्थापना केलेली असेल देवघरामध्ये तर बघा पुन्हा दुसरा कलश तुम्ही ठेवायची गरज नाही. तो कलश जो तुमचा नेहमीच आहे तोच तुम्ही स्वच्छ घासून घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्या आणि पुन्हा तुम्ही काय करा, गुढीपाडव्या दिवशी तोच कलश वापरून स्वच्छ पाणी वगैरे साहित्य सगळं दुसरं वापरून नारळ पण आधीचा जो आहे तर तो काढायचा आणि पुन्हा नवीन नारळ त्यामध्ये ठेवून अशा प्रकारे कलश स्थापना जी आहे आपल्या कुलदेवीसाठी तर ती तुम्ही गुढीपाडव्यापासून करायची आहे. आणि रामनवमी दिवशी तुम्हाला एखादा म्हणजे खिरीचा प्रकार करायचा, तांदळाची खीर करा, रव्याची करा किंवा मग शिरा करा गोड चालेल. आणि तो नैवेद्य फक्त तुम्ही देवघरामध्ये दाखवायचा आहे. कलश जो आहे कलशातलं साहित्य ते तुम्हाला पाण्यामध्ये विधिवतपणे विसर्जित करायचं आहे. आणि त्याच दिवशी पुन्हा तुम्ही नवीन नारळ घेऊन पुन्हा जो कलश आहे नेहमीचा तुमचा तो स्थापना करू शकता. तर अशा प्रकारे अवश्य तुम्ही जो मंगल कलश आहे त्याची स्थापना गुढीपाडव्या दिवशी करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी आपल्याला हे करायचं आहे. आता बघा, तुम्ही आता गुढीपाडव्या दिवशी असा कलश ठेवल्यानंतर रामनवमीपर्यंत तुम्ही याच्यातला म्हणजे पाणी वगैरे काही बदलण्याची आवश्यकता नाही. आणि बघा, आंब्याची पानं शक्यतो वापरा, 5 आंब्याची पानं, कारण आंब्याची पानं जर आपण वापरली तर तुम्हाला सतत तो कलश हलवावा लागणार नाही आणि ती पानं बदलण्याची जास्त गरज पडणार नाही. शक्यतो कलश आपल्याला तसाच ठेवायचा आहे, जास्त तो हलवायचा नाही किंवा सतत आपला हात लागेल अशा पद्धतीने तो ठेवायचा नाही. तुम्ही नित्य देवपूजा जी आहे ती करू शकता या नवरात्रीमध्ये. आणि त्याचबरोबर शक्य असेल तेव्हा तुम्ही नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता किंवा फक्त साखर, खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल. तर अवश्य गुढीपाडव्या दिवशी सर्वांनी हे जे काम आहे ते पहिल्यांदा करायचं आहे. गुढी उभारायच्या आधी तुम्हाला हे करायचं आहे. फक्त तुम्हाला असा हा कलश जेव्हा तुम्ही स्थापन करता गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत या चैत्र नवरात्रामध्ये या काळामध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही, ही तेवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण यामध्ये करू शकता, कुलदेवीच्या नावाचा जप करू शकता, तर या सेवा तुम्ही करू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील तुम्ही करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जमेल ते करू शकता.
तर बघा, असा मंगल कलश तुम्हाला स्थापन करायचा आहे. आणि जे दुसरं जे काम आहे ते म्हणजे आपला जो किचन ओटा आहे, तर पूर्वेची जी भिंत आहे आपल्या किचनमध्ये, तर तिथे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा द्यायला विसरायचं नाही. गॅसचं पूजन करून घ्या आणि अशा प्रकारे पूर्व भिंतीला एक कुंकवाचं स्वस्तिक तुम्ही अवश्य काढायचं आहे. ही दोन कामं तुम्हाला अवश्य गुढीपाडव्या दिवशी सकाळी करायची.